अखेर तब्बल 40 वर्षानंतर मनमाड शहरातील नागरिकांची जी प्रतीक्षा होती ती आज संपलेली आहे. 40 वर्षापासून मनमाडचे नागरिक भीषण पाणी टंचाईला तोंड देत होते. मात्र आमदार सुहास कांदे यांना यांच्या माध्यमातून शासनाने तब्बल 400 कोटीची योजना मंजूर केली आणि आज ही योजना ती पूर्ण झालेली आहे. ही योजनेसाठी आमदार सुहास कांदे यांनी काय प्रयत्न केले, कोणत्या कोणत्या अडचणी आल्या हे जाणून घेऊ. माझ्यासोबत आमदार सुहास कांदे पण आहे आणि विशेष म्हणजे ज्या महिलांनी 40 वर्षापासून पाण्याचा त्रास सहन केलेला आहे त्या महिला पण आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की ही योजना पूर्ण झाल्यानंतर त्यांना कसा दिलासा मिळाला. आणि काय म्हणाल, ही जी योजना होती तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्ही फक्त हीच योजनेच्या पाठीमागे का लागले आणि किती कोटीची आणि कशी मंजूर केली होती?
खरं तर मनमाडच्या नागरिकांचं आणि मनमाडच्या माझ्या महिला भगिनींचं, माझ्या बहिणींचं दुर्दैव होतं की कधी 15 दिवसांनी पाणी, कधी 20 दिवसांनी पाणी येत होतं. अनेक नेते येऊन गेले, मोठ्या मोठ्या थापा मारल्या, मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, परंतु त्यांनी त्या योजना पूर्ण केल्या नाही. मला वाटतं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्याही माध्यमातून आम्ही त्यांना विनंती केली, खरी परिस्थिती इथं सांगितली आणि ताबडतोब शिंदे साहेब नगरविकास मंत्री आणि मुख्यमंत्री असताना ताबडतोब ही योजना मंजूर झाली. ह्या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा जो वाटा होता, ही योजना पूर्ण होत नव्हती किंवा कोणी करायला पुढे येत नव्हतं, त्याचं कारण होतं 15% स्वनिधी, ते 78 कोटी रुपये. ते 78 कोटी रुपयेसुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन आदरणीय शिंदे साहेबांनी शासनाकडनं प्राप्त करून दिले. आणि मला असं वाटतं की आम्हाला काही नको होतं, माझ्या भगिनींना काही नको होतं, माझ्या बांधवांना काही नको होतं, परंतु आम्हाला आमच्या घरामध्ये पाणी येईल, आम्हाला प्रचंड अडचणीत सामोरं जात होतो. आणि मला असं वाटतं की ह्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने यांनी मला आमदार केलं आणि मी आमदाराची याच्या माध्यमातून ही योजना पूर्ण करू शकलो. त्याच्यासाठी आमचे सर्व नगरसेवक, सर्व शिवसैनिक, BJPचे सर्व पदाधिकारी, RPIचे सर्व पदाधिकारी यांनी मला प्रचंड मदत केली, पत्रकार बांधवांनी मदत केली. ही 450 कोटी रुपयाची योजना आहे, याच्यात कुठल्याही नगरपालिकेचा याच्यावर बोजा नाही. ही योजना आजही म्हटलं, आत्ताही सांगितलं तरी आम्ही मनमाडकरांना 24 तास पाणी देऊ.
असं नेहमी होतं का एखादी योजना मंजूर झाली तर त्याला अनेक अडथळे येतात. ही 84 किलोमीटरची पाईपलाईन आहे, 19 खेड्यापासून ती ओलांडून येते. अनेक योजना अशा आहे का जेव्हा योजना सुरू होते कोणी कोर्टात जातो, कोणी आंदोलन करतो आणि त्या योजना पूर्ण होत नाही आणि कालांतराने त्यांचं बजेट पण वाढतो आणि ते अपुरे असतात. अशा राज्यात अनेक योजना आहे, पण ही एक अशी योजना आहे का ते वेळेच्या आधी पूर्ण झालेली. तुम्ही काय काय यासाठी उपाययोजना केल्या होत्या?
खरं तर थोडं सांगणं उचित नाही, परंतु आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही रस्त्यावर उतरणारे शिवसैनिक आहोत.
इथून तर करंजवन हे 85 किलोमीटर आहे. प्रत्येक स्पॉट कुठे क्रॉसिंग होतं, PWD कुठे क्रॉसिंग करतं, रेल्वे काय क्रॉसिंग, याचा आम्ही पूर्ण अभ्यास केला होता. कोणत्या शेतकऱ्याच्या शेतातून ही पाईपलाईन जाणार आहे आम्ही त्याला आधीच भेटलो होतो आणि मी 19 गावांना विनंतीपूर्वक सूचना केली होती का हा आमचा जीवनामरणाचा प्रश्न आहे.
या योजनेचा मनमाड शहराला काय फायदा होणार आहे आणि याचा विकासाच्या याच्यात किती वाटा असणार आहे?
ह्या योजनेने मनमाड शहरांना फायदा नव्हे तर फायदे अनेक होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला 24 तास पाणी मिळणार आहे. आमचे स्थलांतरित झालेले लोक हे आमच्या मूळ गावी परत रहिवासी म्हणून येणार आहेत. त्याच्यानंतर आमचा हा व्यापाऱ्यांचा व्यापार वाढणार आहे. जो आज व्यापार आमचा थंडावला आहे, व्यापारपेठ बंद पडण्याच्या अवस्थेत येते. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर बिल्डर लाईनलासुद्धा जमिनीचे लोक एका कुटुंबात 4 जण असेल तर पाणी आल्यामुळे ते विभक्त होणार आहे आणि जमिनी विकत घेणार आहेत, त्याच्यात भाव वाढणार आहे. याच्यानंतर ह्या प्लॅनमध्ये आम्ही जुनी जी आमची योजना होती ही योजना पूर्णपणे चालू झाल्यानंतर ते पाणी आम्ही MIDCला देणार आहोत आणि MIDCमुळे कंपन्या येणार आहेत आणि कंपन्यांमध्ये नोकऱ्या मिळणार आहेत. तिसरी गोष्ट, जे आत्ता आम्ही 350 करोड रुपयाची भुयारी गटार योजना आणली, त्या योजनेचा एवढ्या 8-10 दिवसामध्ये वर्क ऑर्डर होणार आहे. टेंडर झालं आहे, टेंडर प्रोसेस झाली आहे, वर्क ऑर्डर गुरुवारी शुक्रवारी होणार आहे. ती झाल्यानंतर ते जे STPचं प्लान पाणी असेल ते आम्ही रेल्वेला देणार आहेत आणि रेल्वेला दिल्यामुळे नगरपालिकेला दर वर्षाला 1.5 करोड रुपये मिळणार आहेत. अनेक जण म्हणतात की आम्ही ह्या योजनेमधून देणार आहे, तर नव्हे, आम्ही बरोबर देणार आहोत, जेणेकरून नगरपालिकेला कुठलाही तोटा होणार नाही. मला असं वाटतं की ह्या योजनेच्या माध्यमातून आमची येणारी पिढी आणि असलेली आमच्या वयाची पिढी हिचं भाग्य नक्कीच उज्ज्वल होणार आहे, असे या ठिकाणी मी मनमाडकरांना आश्वासित करतो.
माझ्यासोबत काही महिला पण आहेत का ज्यांनी गेल्या 40 वर्षापासून पाणी टंचाईला तोंड दिलेलं आहे. आता त्यांना कसा दिलासा मिळालेला आहे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. ताई, तुम्हाला किती वर्ष झाले मनमाडला आणि तुम्ही जे तुमचं लग्न होऊन जेव्हा तुम्ही आले होते त्यावेळेची परिस्थिती कशी होती आणि आता कसा दिलासा मिळतो?
मला मनमाडला येऊन तब्बल 41 वर्ष पूर्ण झाले आणि मला आधी वाटायचं की म्हणतात सगळे की पाणी नाही, पाणी नाही आणि पाण्याच्या जोरावरच सगळ्यांनी निवडणुका जिंकल्या. परंतु मी आल्यानंतर मला आधी वाटलं होतं की करंजवन योजना ही फक्त म्हणजे स्वप्नवतच राहते की काय, परंतु ती स्वप्नवत न राहता सुहास अण्णा कांदे आमचे आमदार आहेत, त्यांनी ती प्रत्यक्षात उतरवली. त्यामुळे आम्हा सर्वसामान्य भगिनींचे जे हाल व्हायचे ते थांबलेत आणि आजपर्यंत आम्ही खूप सोसलेलं आहे. यापुढे आम्हाला आता अण्णांमुळे काही पाण्याचे प्रश्न उद्भवणार नाहीत आणि रोज पाणी मिळेल. म्हणजे कुठे आम्हाला गावी वगैरे जायचं असलं ना की आधी पाण्याचं विचारावं लागायचं, पाणी आहे की म्हणजे कधी येणार आहे. जर समजा कुणी वारलं तर म्हणजे खूप वेळेस असं मनमाडमध्ये घडलेलं आहे की पाणी आलं आणि एक व्यक्ती वारलेली होती, म्हणजे मी स्वतःच अनुभव घेतला आहे तो, आणि त्यांनी सांगितलं की ही व्यक्ती वारली आणि सगळे आम्ही तिथे बसलेलो असताना एकाने सांगितलं की पाणी आलं. अक्षरशः म्हणजे त्यांना प्रेत झाकून ठेवलं आणि पाणी भरायला सगळी लोकं निघून गेले.
ही मनमाडची दुर्दैव परिस्थिती होती आणि ह्या परिस्थितीवर अण्णांनी मात करून आमच्यासाठी पाणी उपलब्ध करून दिले. याबद्दल म्हणजे आम्ही सर्व भगिनींतर्फे खूप खूप धन्यवाद.
ताई, तुम्ही काय म्हणाल, काय काय तुम्हाला त्रास सहन करावा लागत होतो आणि आत्ता कसा दिलासा मिळालेला आहे?
अगोदर तर असं वाटायचं, कुठल्या गावाला जर गेलो ना तर लोक आम्हाला म्हणायचे, आले मनमाडी दुष्काळी, कधी येणार आहे तुमच्या मनमाडला पाणी. पण आज खरं तेच सांगते मी, कारण माझं माहेरही हेच आहे आणि सासरही हेच आहे. लहानपणापासून किती पाणी वाहिलं आहे ते आमच्या जीवालाच माहिती. त्यामुळेच आम्ही विहिरीत पाणी उतरून आणि मग पाणी भरलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आहे ना आता असा अभिमान वाटतो ना की आज आमच्या मनमाडला जे काही पाणी आलं आहे ना, तर आज त्याचे स्टेटस मी कंटिन्यू मोबाईलवर टाकते की आज आमचं मनमाड बघा, आणि जे तुम्ही जे काही गेलेत ना मनमाड सोडून, त्यांनी आज मनमाडमध्ये यावं आणि मग आमचं मनमाड बघायचं.
एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं का आता एवढी मोठी कामगिरी झालेली आहे, मनमाडला पाणी आलेलं आहे, 400 कोटीची योजना मंजूर झालेली आहे, महिला म्हणून तुम्हाला या महिलांचं दुःख कसं होतं आणि आता कसं समाधान वाटतंय?
समाधान म्हणजे ते पाणी बघतानाच पोटात गुजबम होत आहेत. असं काही बघायला मिळेल मनमाडमध्ये असं मलाच नाही कोणालाच वाटलं नव्हतं. पण आज ते पाणी बघून इतका आनंद होतोय मुळातच की प्रत्येक मायभगिनीला, प्रत्येक स्त्रीला जी एक वनवन सोसावी लागली आहे, मग ती श्रीमंत गरीब हा प्रकारच नव्हता मनमाडमध्ये, पाण्याचा सगळ्यांनाच टंचाई होती. पण मग आता ही एक मोठीच्या मोठी अडचण सगळ्या महिला भगिनींची दूर झालेली आहे. त्याच्यामुळे त्या मुलांना व्यवस्थित वेळ देऊन त्यांचं संगोपन छान करू शकतील, कारण एक एक पूर्ण दिवस पाणी भरण्यामध्ये निघून जायचा. काही महिलांचं तर असं सुद्धा होतं की आमचं दुर्लक्ष होतं मुलांकडे, ज्या दिवशी पाणी आलेलं असतं त्या दिवशी मुलांकडे दुर्लक्ष होत होतं. त्या एक्स्ट्रा काही काम करण्याच्या सिच्युएशनमध्ये नव्हत्या, कारण पाणी कधी येईल याची शाश्वती नसल्यामुळे त्यांना जर आपल्या प्रपंचाला हातभार लावण्यासाठी एखादा काही एक्स्ट्रा कामधंदा करायची वेळ आली तर तीसुद्धा त्यांना करता येणार नव्हती. आता नक्कीच पाणी आलं म्हटल्यानंतर बाकीचे सगळेच बरेच फायदे महिला भगिनींसह प्रत्येक नागरिकाला तर होणारच आहे, पण महिला भगिनींचा एक मोठा कष्टाचा जो एक काळ होता तो सरला आहे नक्की.
एकूणच आपण बघितलं असेल का 40 वर्षाचा हा जो दुष्काळ होता तो आज मिटलेला आहे आणि सर्वात जास्त आनंद जो झालेला आहे तो महिला वर्गांना आहे, कारण शेवटी पाणी महिलांना भरावं लागत होतं आणि पाणी भरता भरता त्यांचं वय कधी निघून गेलं हे त्यांना कळालेलं नाही. बब्बू शेख, news 18 lokmat, Manmad.